केली मराठीची सोपान शब्द रचने. या न्यायानं माऊली ज्ञानोबरायांची ज्ञानेश्वरी लिखाण झाली, भावार्थ दीपिकेचं लिखाण झालं. आणि काल परवापर्यंत ज्या माऊली ज्ञानोबारायांनी हा ग्रंथ तुमच्या आमच्या हातामध्ये दिला, आता या नेवाशाला सोडण्याची वेळ आली होती. नेवाशा गावचा मुक्काम आता माऊली ज्ञानोबारायांनी श्री गुरु निवृत्तीनाथांना विचारून आता पुढील प्रवासासाठी निघण्याची अति आवश्यकता आहे. या न्यायानं चारही भावंडांनी विचार केला. श्री गुरु निवृत्तीनाथांनी आज्ञा केली आणि समस्त ग्रामस्थ परवानगी द्यावी अशी विनंती केली. संपूर्ण नेवास्यानं माऊली ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी ग्रंथाची भव्य दिव्य अशी मिरवणूक त्या काळी नेवासे गावामधून काढली होती. संपूर्ण गावाला त्या ठिकाणी महाउत्सवाच्या निमित्तानं भंडाऱ्याचं आयोजन झालं, भंडाऱ्याचं आयोजन झालं. सच्चिदानंद बाबांकडं असणारी ज्ञानेश्वरीची प्रत त्यांच्या स्वहस्ते लिहिलेली ही सच्चिदानंद बाबांकडे माऊली ज्ञानोबारायांनी दिली आणि दिल्यानंतर सांगितलं, मी ज्यावेळेस सांगेल त्यावेळेस ज्ञानेश्वरी घेऊन अलंकापूर पीठाला यावं. सच्चिदानंद बाबा म्हणले, माऊली अहो असंही हा देह जळणारच होता, तुमच्या कृपेनं हे शरीर राहिलं, तुमच्या कृपेनं हे लिखाण झालं, तुमच्या कृपेनं आज हा सच्चिदानंद जिवंत आहे. उरलेली सेवा तुमच्या चरणावर समर्पित करण्यासाठी मीही अलंकापुराला येतो. माऊलींनी सांगितलं, ज्या वेळेस वेळ येईल त्यावेळेस मी तुम्हाला बोलवून घेईन. सच्चिदानंद बाबांनी श्री गुरूंच्या शब्दापुढं प्रतिशब्द उच्चारला नाही. सर्वांच्या देखत आता सर्व गाव ज्ञानेश्वरीची रचना झाली, भंडारा झाला, गावाला अमुपाशा भक्तीचा अमृताचं रसपान झालंय. आणि आता माऊली ज्ञानोबाराय, श्री गुरु निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताई आणि तो असणारा महिषासूर म्हणजे रेडा यांनी आता नेवाशा गावातला आपला मुक्काम अलंकापुराकडे जाण्याच्या दिशेने प्रारंभ केला. नेवाशाहून ही भावंड निघाली. संपूर्ण गाव गावच्या वेशीजवळ, गावाच्या हद्दीजवळ पुढच्या गावापर्यंत सोडवण्यासाठी आले. नेवाशातून माऊली ज्ञानोबाराय निघाले आणि निघाल्यानंतर नेवाशापासून असणाऱ्या 25-30 अंतरावर, किलोमीटरच्या अंतरावर माऊली ज्ञानोबारायांचा मुक्काम झाला आणि त्या नावाचं गाव होतं ब्राह्मणी. आजही ती ब्राह्मणी शहर त्या ठिकाणी आहे. आणि त्या ब्राह्मणी शहरामध्ये आल्यानंतर माऊली ज्ञानोबारायांनी त्या ब्राह्मणी गावात आल्यानंतर दुसऱ्या ग्रंथाचं लिखाण केलं. तो ग्रंथ होता अमृतनाभव. ह्या अमृत अनुभवातून माऊली ज्ञानोबारायांनी शके 1212च्या कार्तिक वद्य काळामध्ये 811 ओव्यांचा अमृत अनुभव या ग्रंथाची रचना केली. आजही ब्राह्मणी गावामध्ये मुक्ताई मातेचं मंदिर आहे. तिच्या दरवाजामध्ये तो रेडा आहे आणि त्या रेड्याच्या पाठीवर मुक्ताईच्या पादुका आहेत. त्या भव्य दिव्य मंदिराची आज उभारणी त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. माऊली ज्ञानोबारायांनी वशिष्ठ गीतेची टीका ग्रंथ संचिला नेटका भावार्थ काढिला श्लोका करुणी रचना दाखविली अमृतानुभव करोनी निका योग वशिष्ठ टीका सो मात्र केली. त्या वशिष्ठांच्या असणाऱ्या गीतेवर माऊली ज्ञानोबारायांनी दुसरी टीका केली, त्याचं नाव अमृतानुभव. अमृत अनुभव म्हणजे ज्ञानाचं सुद्धा खंडन ज्या अमृत अनुभवामध्ये केलं, अज्ञानाचं खंडन सगळ्या जगतामध्ये केलं, पण ज्ञानाचं खंडन करणारा सुद्धा एक ग्रंथ माऊली ज्ञानोबारायांनी रचला, त्याचं नाव अमृत अनुभव. अमृत अनुभवाचं लिखाण करून चौघे भावंड रेड्यासहित निघाली आणि निघता निघता जवळच असणाऱ्या एका गावामध्ये त्यांचं येणं झालं. ब्राह्मणीचे जे लोक होते, जे भक्त होते, ते पुढच्या गावामध्ये सोडवायला आले. पुढच्या गावातले वारकरी यायचे, माऊली चौघा भावांचं स्वागत करायचे आणि पुढच्या गावामध्ये नेऊन सोडायचे. अशी परंपरा ही नेवाशापासून प्रारंभ झाली. लोकांनी यावं, माऊलीचं स्वागत करावं, महिषासुराचं स्वागत करावं, चारी भावंडाची वाजत गाजत मिरवणूक काढावी. आणि ही मिरवणूक एके दिवशी सकाळी एका गावाच्या जवळ आली. नदीकाठी वसलेलं गाव आहे, गोदावरीच्या पवित्र तीरावर वसलेलं हे गाव आहे आणि त्या गावाचं नाव होतं पुणतांबे.
या पुणतांबे गावामध्ये एक अजब संन्यासी राहत होता, ज्यानं काळाला 14 वर्ष जगवलं होतं, ज्यानं आपलं शरीर 1400 वर्ष जतन करून ठेवलं होतं. त्या गावामध्ये त्यांची समाधी लागलेली होती आणि समाधी उत्थान पावल्यानंतर त्या काळामध्ये जी जी गावातील लोक त्या ठिकाणी मरायची, मृत व्हायची, त्या त्या लोकांना तिथं आणून ठेवल्या जायचं. लिंबाचा पाला टाकून, औषधी द्रव्यांना मसाले टाकून ते शरीर जतन करून ठेवल्या जायचं. जोपर्यंत चांगदेव महाराजांची समाधी उत्थान होत नाही आणि उत्थान झालेल्या समाधीतून त्यांची दृष्टी तिथं पडत नाही, तोपर्यंत ते प्रेत शरीराचं जतन केलं जायचं. चांगदेव महाराज हे एकेकाळीचे इंद्राच्या दरबारात असणारा मृदुगण होते. भगवान इंद्राच्या दरबारामध्ये सेवा करताना त्यांच्याकडून चूक झाली, गैरहजेरी वागली गेली आणि इंद्राला राग अनावर झाला. या चांगदेवांना म्हणजे या मृदगणाला इंद्राने शाप दिला आणि सांगितलं की तुला पृथ्वीवर जाऊन मनुष्य व्हावं लागेल, मनुष्य योनीला जावं लागेल. आणि ज्या वेळेस महाविष्णूचा अवतार पृथ्वीवर येईल, आदिशक्ती मुक्ताबाई त्या माऊलीच्या बरोबर अवतार धारण करेल आणि तिच्या मुखातून ज्यावेळेस तुला गुरुपदेश प्राप्त होईल त्यावेळेस तुला त्या योनीतून मुक्ती प्राप्ती होईल. हा चांगदेव मृदगण जन्माला आला. हा मृदुगुण जन्माला आला, त्याचा जन्म झाला 2100 वर्षे म्हणजे शालिवाहीन सके 200 वर्षापूर्वी माऊलीच्या अगोदर. वयाच्या 14व्या वर्षाच्या मुक्ताईकडून चांगदेवाला ज्यावेळेस गुरु उपदेश मिळेल त्यावेळेस त्याला त्या ठिकाणी मुक्ती प्राप्त होण्याचा शाप प्राप्त झाला होता. या चांगदेवानं उपजता एवढा विद्वान, एवढा सुरेख, सुंदर दिसण्यास गोरा पान असणारा हा चांगदेव दिसण्यास सुंदर होता, सौंदर्यवान होता, गोरा पान होता, म्हणून त्याचं नाव चांगदेव ठेवलं होतं.
त्याने निष्काम कर्म, 64 कला, कुठलाही मंत्र त्याने 3 वेळा पाठ केला का मुखोद्गत व्हायचा. इतकी त्याची बुद्धी तेजदार होती. प्रत्येक विषयात मध्ये नपून झाला. वयाच्या 18-20 वर्षापर्यंत प्रत्येक ग्रंथाचं पाठांतर झालं. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण मुखोद्गत झाले. जारण मारण उच्चाटन सर्व तंत्र विद्याचा ज्ञाता तो झाला. आणि एक दिवस गावामध्ये असं जेवण घातलं आणि जेवण घातल्यानंतर आपल्या उपाध्यांना सांगितलं की अशी कोणती कला आहे ज्या कलेतून आज मी वंचित आहे, ती मला शिकायची आहे. त्यावेळेस सद्गुरूंनी सांगितलं, आता शिकण्यासाठी फक्त एकच विद्या आहे, तिचं नाव आहे योग विद्या. आणि ही योग विद्या त्याने सांगितलं आपण उद्यापासून प्रारंभ करू. त्या उपाध्याने सांगितलं, योग विद्या करिता युक्त आहार विहार, नेम इंद्रियांची सार, इंद्रिय निग्रह, मितले बोलणे मितले चालणे, नैराश्य निर्लोभ्य, लोकविरहित असणे, अशा गोष्टींचा त्याग करून योग थोडा थोडा करून देह शिनतो. योगामध्ये थोडाही योग चुकला तरी मनुष्याचा प्राण जाण्याचा संभव असतो. कारण योगाला लय, विक्षेप, कषाय, रसवाद ही विघ्ने येतात. म्हणून योग हा शिकण्यासाठी फार अवघड असतो. आणि यामध्ये एखादाच विरळा जो असतो ना, तो त्या ठिकाणी ती योग विद्या सामर्थ्य करतो. त्यावर चांगदेव म्हणाले, हे योग वैशिष्ट्य शिकण्यासाठी कुठं जावं लागेल? 20 वर्षाचा चांगदेव उपाध्यांना विचारलं, सांगितलं काशी क्षेत्री जावं लागेल. सर्व गुणांनी ज्ञात असणारा, सर्व विद्येवर प्रभुत्व असणारा, जारण मारण उच्चाटन, भूत भविष्य वर्तमान, तंत्रशास्त्र मंत्रशास्त्र यामध्ये निपुण असणारा चांगदेव निघाला काशीला. प्रत्येक गावामध्ये ख्याती होती, राजे त्याचे भक्त होते, सरदार त्याचे भक्त होते. चांगदेव निघताना 100-200 माणसे घेऊन काशीला निघाले. आणि काशीला निघत असताना काशीपर्यंत हजारो माणसांच्या बरोबर चांगदेव आला.
चांगदेवाची कीर्ती ऐकून गावोगावचे लोक त्याला भेटायला यायचे, दर्शनाला यायचे. आंधळ्यास दान, डोळे दान करायचा, डोळ्यांचे दीप द्यायचा, वांजेस पुत्र द्यायचा, गरीबाला श्रीमंत करायचा, रोग्याचं दुःख हरण करायचा. एवढी चांगदेवाची महती वाढली होती. आणि हा चांगदेव वयाच्या 22व्या वर्षी योग शिकण्यासाठी काशीमध्ये आला. आणि काशीमध्ये आल्यानंतर विचारलं, या ठिकाणी कोणी योग शिकवतं का? त्यावेळेस तिथं कळालं की इथं एक योग वशिष्ठ ऋषी राहतात, पण ते या काशीपासून दूर एका जंगलामध्ये सर्प, व्याघ्र अशा भयंकर गुहेमध्ये राहून योग विद्या शिकतात. त्यावेळेस त्यांना भेटण्यासाठी आतापर्यंत कोणीही गेलं नाही. जे गेले ते परत आले नाहीत, ब्राह्मणांनी सांगितलंय. आणि हा अति अट्टहास करणारा चांगदेव योग विद्येच्या शिक्षणाकरता त्या गुहेमध्ये गेला. गुहेमध्ये जसं जाईल त्याला मोहिनी विद्या येत होती. आलेल्या सर्प, सिंह, श्वापदांना मोहून तो पुढे गेला. एका ठिकाणी जसा जवळ गेला तसतसा श्वास रोखून तो तिथपर्यंत पोहोचला. ज्या ठिकाणी गेल्यानंतर श्वास सुद्धा प्राप्त होत नाही अशा गुहेमध्ये तो गेला. आणि गेल्यानंतर त्या ठिकाणी त्या चांगदेवाला एक महात्मा पंचाग्न साधून असा आधांतरी योग करताना दिसला. त्या महात्म्याला पाहून चांगदेवानं साष्टांग नमस्कार केला आणि सांगितलं, गुरुदेव मला योग शिकायचा आहे. त्या महात्म्यानं डोळे उघडले, पाहिलं आणि पाहिल्यानंतर लक्षात आलं की इथं प्राण सुद्धा येऊ शकत नाही, श्वासोश्वास घेण्यासाठी इथं मनुष्य टिकू शकत नाही. आणि त्यावेळेस हा चांगदेव इथं आलाय, हा नक्कीच कोणीतरी दिव्य महात्मा असला पाहिजे. म्हणून त्या चांगदेवांना त्या योगेश्वरानं अष्टांग योगाचं शिक्षण दिलं. अष्टांग योग साधना करताना चांगदेव तरबेज झाला. आत्मा ब्रह्मरंध्रात आणून लय करायची विद्या त्याने प्राप्त केली योगाच्या क्रियेवर. गुदमार्गातून निघणारी ती कुंडली सहस्र कमल दर्शनामध्ये आणून शांत करण्याची विद्या त्याला प्राप्त झाली. आणि ती विद्या त्याला प्राप्त झाल्यानंतर त्याची योग सिद्ध पूर्ण झाली. आणि त्या योग सिद्धीच्या पूर्ण झाल्यावर गुरुने त्याला आशीर्वाद दिला आणि चांगदेव परत काशीमध्ये प्रकट झाले. त्या काशीमध्ये ब्राह्मणांनी त्या चांगदेवाची यथासांग पूजा केली. अरे आतापर्यंत गेलेला एकही जण जिवंत आला नाही, पण हे आले. आणि मग अष्टांग सिद्ध प्राप्त झालेला चांगदेव आता त्या ठिकाणी काळानं त्याला ग्रासायची वेळ आली. मृत्यूच्या समयाला काळ येणार आहे असं कळालं का त्या चांगदेवानं आपला प्राण आपल्या सहस्र दलामध्ये आणून ठेवावा. ज्या सहस्र दलाचं तोंड बाळ जन्माला आल्यानंतर एक कापड्यावाने पापुद्रा असतो आणि सर्वांगातून ते जर जसं ते बाळ गोर गोमटा असेल तसं सहस्र दल त्याचं मोकळं असतं. त्या सहस्र दलाला मराठीमध्ये टाळू म्हणतात आणि ही टाळू भगवान परमात्मा सर्वात श्रेष्ठ नंतर त्यावर आवरण चढवत असतो, कारण माणसाचा प्राण येताना या इथून येतो आणि याला सहस्रदल म्हणतात. आणि त्या चांगदेवाला असणारा आत्मा हा सहस्रदलामध्ये आणल्यानंतर खाली असणारं शरीर हे मृत व्हायचं आणि त्या मृत शरीराला पाहून ते यमलोक निघून जायचे. असं एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, 14 वेळेस काळाला मागे पाठवलं. आणि 14 वेळेस प्रत्येक समाधीतून उत्थान पावल्यानंतर चांगदेवानं आपलं नाव बदललं. पहिलं नाव होतं चांगा, दुसरं नाव झालं चांगा वटेश्वर, तिसऱ्या वेळेस परत समाधीतून उठल्यावर प्राप्त झालं चक्रपाणी चांगा, चौथ्या वेळेस नाव प्राप्त झालं सिद्ध चांगा, पाचव्या वेळेस नाव प्राप्त झालं शिवयोगी चांगा, सहाव्या वेळेस नाव सिद्ध झालं मणिसिद्ध चांगा, सातव्या वेळेस नाव सिद्ध झालं अनकट चांगा, आठव्या वेळेस नाहामा चांगा, नवव्या वेळेस नागेश चांगा, दहाव्या वेळेस मधुष चांगा, 11 वेळेस सत्व सिद्ध चांगा, 12 वेळेस निश्चलदास चांगा, 13 वेळेस चिंददेवी चांगा आणि 14 वेळेस चांगा वटेश्वर. या चांगा वटेश्वराला वटेश्वर नाव का पडलं? तर चांगदेव महाराज समाधी अवस्थेत असताना वाळूचं शिवलिंग करायचे आणि त्या पार्थिव शिवलिंगाची पूजा करायची आणि ती पूजा ज्यावेळेस संपन्न होईल त्यावेळेस अन्न ग्रहण करायचे. त्यांचे असणारे दोन शिष्यांनी एकदा काय वाटलं, महाराज डोळे झाकून भगवान शंकराच्या पार्थिव लिंगाची पूजा करतात, यांना दिसत नाही. आणि त्या चांगेश्वराजवळ एक वाटी होती सोन्याची, त्या वाटीमध्ये ते तूप घ्यायचे जेवायच्या टायमाला.
या चांगावटेश्वराच्या शिष्यानं ती वाटी लिंगाच्या जागेवर आडवी ठेवली. चांगवटेश्वराची समाधी समाधी अवस्थेत प्राप्त झाल्यानंतर बंद डोळ्यानं लघुरुद्राचा महिमान गाऊन त्याच्यावर अभिषेक केला आणि अभिषेक केला, पार्थिव लिंगाची पूजा झाली आणि चांगावटेश्वर जेवणासाठी निघून गेले. जेवायला बसल्यानंतर माझी वाटी कुठे, माझी तुपाची वाटी कुठे म्हणून विचारणा झाली. तर शिष्यांनी सांगितलं, महाराज तुमची परीक्षा घेण्याच्या नादामध्ये आम्ही ती वाटी शिवलिंगावर उलटी टाकली. आणायला गेले, वाटी निघत नाही. 6 इंच खाली वाळू काढली, निघाली नाही. 1 फूट वाळू काढली, निघाली नाही. असं करता करता 10 फुटाचं खोदकाम केलं, पण वाटी निघाली नाही. आणि वाटी न निघाल्यामुळं सर्व हकीकत महाराजांना सांगितली. महाराजांनी सांगितलं, आता या ठिकाणी हे स्वयंभू लिंग तयार झालं आणि त्या लिंगावरून चांगावटेश्वर असं नाव चांगदेवांना पडलं. या चांगदेवाची समाधी त्या गावामध्ये पुणतांब्यामध्ये लागली होती. आणि पुणतांब्या गावामध्ये सकाळच्या वेळेस विश्वमाऊली ज्ञानोबाराय निवृत्तीनाथ सोपान काका मुक्ता यांचं आगमन झालं. आणि आल्यानंतर त्या गावाच्या कडेला त्या गंगेच्या गोदावरीच्या पात्रामध्ये ती सर्व प्रेत झोपलेली पाहिली. आणि पाहिलेल्या प्रेतांना पाहून मुक्ताबाईंनी विचारलं, दादा अरे हे काय, इथं हा प्रेतांचा ढीग का लागलाय? या माणसांच्या या गावामध्ये अग्निडाग देत नाहीत का? त्यावेळेस निवृत्तीनाथांनी जवळ चाललेल्या एका वाट स्वरूला विचारलं, बाबा रे अरे ही काय अवस्था आहे? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, असे असे महात्मे समाधीमध्ये या ठिकाणी राहतात. समाधीत उत्थान झाल्यानंतर, त्यांची समाधी उतरल्यानंतर ते आवाज देऊन ज्यांना ज्यांना नावाने पुकारतात ती माणसं जिवंत होऊन येतात आणि बाकीच्यांना अग्निडाग देऊन त्यांचा अस्थि विसर्जन केलं जातं. मुक्ताईनं पाहिलं ज्ञानदादाकडं, ज्ञानदादानं पाडले निवृत्तीनाथांकडं आणि परत निवृत्तीनाथांनी पाहिले मुक्ताईकडं. मुक्ताईने विचारलं, दादा अरे ही समाधी उठणार कधी? त्या माणसानं सांगितलं, अजून 6 महिने टाइम आहे. आणि त्या ठिकाणी या भावंडाचा महिमा ऐकून काही ग्रामस्थ आले होते. मुक्ताबाईने सांगितलं, दादा ही उठू का माणसं मी?
आदिशक्ती मुक्ताई होती ती. ब्रह्मावर आच्छादन ज्या मायेचं आहे, पूर्ण ब्रह्मांडाला आच्छादन ज्या मायेचं आहे, ती माया शक्ती, आदिमाया शक्ती होती मुक्ताई. 11 वर्षाची मुक्ताई. त्या असणाऱ्या सर्व ग्रामस्थांना वाटलं, अरे एवढीशी छोटी मुलगी आणि बोलते चुनू चुनू, काय तिची वाणी, काय तिचं बोलणं, काय तिचं ज्ञान. त्यावेळेस निवृत्तीनाथांनी सांगितलं, मुक्ताबाईला मनोमन भाव कळाला. मुक्ताबाईंनी त्या सर्व ग्रामस्थांना बाजूला केलं आणि त्या ठिकाणी एक हाड पडलं होतं मेलेल्या कुत्र्याचं. ते हाड उचललं आणि त्या सर्व प्रेताहून ओवाळलं आणि फेकून दिलं. जसं हाड फेकून दिलं तशी ती सर्व प्रेत उठली. जसे झोपेतून आपण उठतो ना, तशी सर्व प्रेत उठली. तिथं असणारे त्यांचे पाहुणे रावळे त्यांच्या बरोबर तेही निघून गेले. ग्रामस्थांनी हा चमत्कार पाहिला आणि सर्व गावांनी जय जयकार केला. आदिशक्ती मुक्ताबाई की निवृत्तीनाथ भगवान की ज्ञानेश्वर भगवान की
जय, जय, जय.
ग्रामस्थान देखत पाहिलं आणि जे हाडूक ववाळून टाकलं होतं ना, ते कुत्र्याचं होतं, ते हाडूक फेकून दिलं. तिथं एक कुत्रं जीवन झालं आणि क्याव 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 करत तेही पळून गेलं. त्या गावातला प्रवास संपला. हा महिमा आता मुक्ताबाईंनी केला आणि मुक्ताबाई, ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपान काका आता चालत चालत आळंदीच्या दिशेने निघाले गड्या. आणि ही भावंड मजल दर मजल करत आता अहमदनगर जिल्ह्यातून, म्हणजे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातून, ह्या गर्भगरीच्या डोंगरातून चालत चालत राहुरी मार्गे आली. ती या पारनेर तालुक्यात आली. या पारनेर तालुक्याच्या हद्दीत आली. डोंगर माथ्यावरून ती ज्या ठिकाणी उतरली मुक्कामाला, 2 दिवसाचा मुक्काम या भावंडाचा झाला होता. त्या गावाचं नाव आहे पाडळी दर्या. आजही तिथं माऊली ज्ञानोबारायांचं मंदिर आहे. देवीवऱ्या फाट्याहून दक्षिणेला वर गेला का ते.